सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आजपासून आपण एक नवीन लेखमाला वाचायला सुरुवात करत आहोत. शीर्षक आहे कच्छच्या रणांगणात आणि लिहिलेली आहे स्वातीताई बेडेकर यांनी. स्वातीताईंचं नाव बडोद्यात खास करून आणि सगळ्या गुजरातभर खूप प्रसिद्ध आहे. त्यांचं सखी नावाचं एक एन जी ओ आहे आणि त्यातर्फे त्या खूप काही काम करत असतात समाजासाठी, स्त्रियांसाठी, लहान मुलांसाठी भरपूर काम करत असतात. तर त्यांनी लिहिलेली ही लेखमाला आजपासून आपण सुरुवात करतोय. तर आधी बघूया की त्या काय म्हणतायत या लेखमालेबद्दल. त्या म्हणतात, भुज कच्छ येथे सखीचं एक युनिट आहे, ते अंधकन्या शाळेत आहे. त्या निमित्ताने तिकडे जाणं झालं बऱ्याच वर्षांनी. वीस वर्षांपूर्वी कच्छसारख्या काहीशा खडतर प्रदेशात केलेल्या शिक्षण जागृतीच्या कामाची आठवण येणं अगदी साहजिक होतं. घरी परत आल्यावर मैत्रिणीने तिला वाचायला दिलेलं एक जुनं हस्तलिखित परत आणून दिलं, जवळजवळ पंधरा ते सतरा वर्षांनी. त्यात कच्छमधील आठवणी लिहिलेल्या होत्या. इतक्या अचानक आठवणी मिळाल्या तर तुम्हा सगळ्यांच्या बरोबर शेअर करत आहे. जरूर वाचा आणि अभिप्राय पण द्या. पहिला भाग आज वाचतीये मंडळी, कच्छच्या रणांगणात. भुज शहरापासून उत्तर पश्चिम दिशेकडे गेलं म्हणजे पस्तीस किलोमीटरवर प्रवास करत असताना एका अनोख्या पाटीकडे लक्ष गेलं. लिहिलं होतं, तुम्ही आत्ता म्हणजेच तेवीस पूर्णांक एक द्वितीयांश अंश म्हणजे कर्कवृत्त ओलांडून जात आहात. शिक्षणोत्सव करण्यासाठी जात असल्यानं आधीच आनंदित असलेलं मन आणखीनच उत्साहानं ओसंडू लागलं. दूरगामी आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या विभागात काही वेगळ्या पद्धतीनं शाळा शाळा चालवता येतील का हे पाहायचं होतं आणि जवळजवळ प्रथमच लहान मुलांसाठी या भागात असा कार्यक्रम होणार होता. कर्कवृत्ताच्या काल्पनिक रेषेवर थोडेसं रेंगाळून पुढे जाऊ लागलो. कोऱ्या कागदावर पेन्सिलनं रेघ मारावी तसा एकच एक लांब रस्ता समोर जात होता.
शहर केव्हाच मागं राहिलं होतं. उजाड माळरानात वेडावाकडा पसरलेला गांडा बावळ. गुजरातमध्ये गांडा हे थोडंसं वेडा या शब्दाने, या अर्थाने वापरलं जातं. तर दूर दूरपर्यंत पसरलेली चक चकाकणारी सफेद वाळू म्हणजे रेती, सतत लांबवर दिसणारं मृगजळ, क्वचित दिसणारी डोंगरातले दगड वाहून नेणारी एखादी उंटगाडी. हे चित्र आहे कच्छच्या रणातलं. भुज शहरापासून जसजसे लांब जातो तसतसे माळरानांचे रेतीच्या अफाट समुद्रात रूपांतर होतं. जून महिन्याचा तळपणारा सूर्य, भर दुपार, असहाय्य उष्णता आणि डोळे दिपून टाकणारी चकचकीत रेती. या रेतीच्या समुद्रातच कुठेतरी भारतीय सरहद्द संपून पाकिस्तानची सरहद्द सुरू होते. तसे आपण सगळेच भुजला ओळखतो ते दोन हजार एकच्या जानेवारी महिन्यातल्या भूकंपामुळे. त्या नैसर्गिक आपत्तीमुळे सगळ्या जगाचं लक्ष त्या दुर्गम विस्ताराकडे वेधलं गेलं. जगभर पसरलेल्या धाडसी आणि हुशार व्यापाऱ्यांनी आपल्या मायभूमीच्या पुनर्वसनाचा विडाच उचलला आणि बघता बघता मदतीचा आणि संपत्तीचा ओघ तिथे वाहू लागला. सरकारी यंत्रणा आणि उद्योगशील लोकांचा राबता सुरू झाला. अनेक सेवाभावी संस्थांसाठी ते कायमस्वरूपी असं कार्यक्षेत्र बनलं. या सर्व प्रयत्नांचे परिणामही आता दृश्य होऊ लागले. भुज शहर तर आधुनिकतेच्या उंबऱ्यावर टुमदारपणे उभं राहिलंय. या प्रखर प्रकाशझोतामुळे रेतीच्या वादळांखाली झाकून राहिलेल्या एक विस्तार पण उजेडात आला. कच्छच्या रणातला भारताचा सरहद्दी विस्तार. या विस्ताराचं भौगोलिक विवरण द्यायचं झालं तर ते पुढीलप्रमाणे. सोबतीला नकाशाही दिलेला आहे. इथे दुसरं प्रकरण सुरू होतं आहे मंडळी, कच्छच्या रणांगणात. लाखो वर्षापूर्वी समुद्राखाली झालेल्या भूकंपामुळे हा भूप्रदेश वर आला. अनेक समुद्री प्राणी, जीवजंतू, वनस्पतींचे अवशेष या भागात दिसून येतात. डायनोसरसारखे महाकाय प्राणीसुद्धा असे या प्रदेशात वावरत होते, ते येथे मिळणाऱ्या फॉसिल्समधून दिसून येतं.
सिकंदरच्या काळातही कच्छच्या समुद्रातून व्यापारी जहाजांची वाहतूक होत होती. खावडा हे व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचं शहर असल्याच्या नोंदी चिनी मुसाफिरांच्या लिखाणात मिळतात. रणातले हवामान अतिशय विषम. पंचेचाळीस ते पन्नास डिग्री तापमाना इतकी गरमी आणि तितकीच प्रचंड थंडी. वर्षाकाठी फक्त वीस ते पंचवीस इंच पाऊस इथे पडतो. संपूर्ण आशियात सर्वात अधिक गतीनं वारा इथे वाहतो. प्रचंड मोकळा वैराण प्रदेश, त्यामुळे वस्ती सगळीकडे विखुरलेली. लोकांचा मुख्य व्यवसाय पशुपालन अथवा शेती. शेती फक्त पावसाच्यावर आधारित. अशा शेतीला सुकी शेती म्हणतात. म्हणजे सर्व बियाणं एकत्र लावायची, पाणी अथवा दव मिळेल तसं एक एक पीक उगवू लागतं. बन्नी विस्तारात अफाट गवताची मैदानं, तिथला चारा खाण्यासाठी तर देशभरातून गुरं पाठवली जायची. येथील जंगली खेचरं तर शेतीही नांगरतात, पण आम्हाला इथं येऊन शोधायची होती ती नकाशावरील ठिपक्यात न दिसणारी गावं, त्यातील माणसं आणि लहान मुलं. भूकंपानंतर बी एस एफने थेट सरहद्दीपर्यंत आता छान डांबरी रस्ता बांधला आहे. त्यामुळे ही गावं शोधत फिरणंही थोडंसं सुकर बनलं आहे. खावडा शहर हे या प्रचंड रणाचं प्रवेशद्वार समजलं जातं. काळा डोंगर म्हणजे डोंगर किंवा टेकडी, तर काळा डोंगर या टेकडीच्या पायथ्याशी वसलेलं हे छोटंसं शहर खावडा. त्या टेकडीमुळे पाणी अडून बनलेला एक तलाव आणि काही विहिरी ही या जागेची संपत्ती. सर खाडीमधील म मच्छीमार, व्यापारी यासाठी पूर्वपारपासून चालत आलेले ते एक मोक्याचे आणि विसाव्याचं ठिकाण. या गाव वजा शहरातून इतर विस्तारात थोड्या पक्क्या थोड्या कच्च्या अशा रस्त्यांनी फिरता येतं. काही मैल चालून गेलं की सात आठ घरांचा अथवा भुंग्यांचा समूह भेटतो. तिथल्या भाषेत त्यालाच म्हणायचं गाव अथवा वांड. घरातील मुलगे पुतणे उपवर झाले, त्यांची लग्न झाली की त्यांनी स्वतःचा स्वतंत्र भुंगा बांधून राहायचं. कच्छ जिल्ह्याच्या भुज तालुक्यात अशी सहासष्ट गावे म्हणजे वांड आहेत.
एकेकाळी अख्ख्या आशियाला पुरेल एवढं दुधाचं उत्पन्न होईल असं हे गवताचं मैदान होतं. पशुपालन हा एकच येथील लोकांचा पारंपरिक व्यवसाय होता. पण गेल्या काही दशकांपासून ही गवताची मैदानं झपाट्यानं नष्ट होत गेली. The great grasslands of Banni, the great desert of Kutch मध्ये विलीन होऊन गेले. गुराढोरांसाठी चाऱ्याच्या शोधात अनेक परिवार स्थलांतरित होऊ लागले. जिथे मोठ्यांचेच बूट टिकत नाही तिथे मुलं शाळेत जाणार आणि टिकणार तरी कशी? पण असंच काहीसं वेडे प्रयत्न करणाऱ्यांचा हा आमचा प्रवास. भौगोलिकदृष्ट्या रण आणि समुद्र यांनी बांधलेला आणि रूढी परंपरांच्या बेड्यात स्वतःला जखडून घेणाऱ्या समाजात परिवर्तनाचे वारे वाहू लागले की होणारी उलथापालथ, त्याला समाजाचा प्रतिसाद असे काही अनुभव साठवून ठेवले आहेत. त्यातलेच काही तुमच्यापुढे मांडते आहे. मंडळी, आज आपण इथेच थांबूया. खूप अतिशय छान माहिती देणारी अशी ही लेखमाला आहे. स्वातीताई, तुमचे खूप खूप धन्यवाद की इतकी सुंदर लेखमाला वाचायची तुम्ही मला परवानगी दिलीत. तर उद्या आपण पुढच्या भागासह भेटूया. तोपर्यंत नमस्कार मंडळी.